नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडून 2025-26 करिता महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांकडून PSI, STI, ASO, TET आणि पोलीस भरती व सैन्य भरतीच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. आणि आता त्याच अनुषंगाने एक महत्त्वाचे अपडेट आपल्याला दिसून येईल की विद्यार्थी मित्रांनो, आता तुमची CET होणार आहे, सामायिक प्रवेश परीक्षा. आता ही जी कॉमन एंट्रन्स टेस्ट CET जी होणार आहे, या CETचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. कधी असणार आहे परीक्षा, कोणत्या तारखेला तुम्हाला ऍडमिट कार्ड मिळणार आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जे CETचं जे टाइम टेबल जाहीर झालेलं आहे यामध्ये बघा PSI, STI, ASO आणि TET याची जी काही CET होणार आहे ही तुमची साधारणतः 20 तारखेला होणार आहे. म्हणजे 20 तारखेपासून तर 24 तारखेपर्यंत तुमची CET असणार आहे वेगवेगळ्या दिवशी. आता याचं जे काही ऍडमिट कार्ड आहे ते तुम्हाला 14 नोव्हेंबरला उपलब्ध होईल, 20 नोव्हेंबरला तुमची परीक्षा असेल. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा बघा, पोलीस अँड मिलिटरी भरती, पोलीस भरती व सैन्य भरतीचं जे काही ट्रेनिंग प्रोग्राम आहे तर याची CET जी आहे ही होणार आहे 21 तारखेपासून सुरू होणार आहे आणि याचे ऍडमिट कार्ड तुम्हाला 15 तारखेला उपलब्ध होतील. ओके, त्याच्यानंतर तिसरं बघा, इथे सुद्धा तुम्हाला एक 22 तारखेला सुद्धा तुमची पोलीस भरती व सैन्य भरतीची CET होणार आहे. याचे ऍडमिट कार्ड तुम्हाला 16 तारखेला उपलब्ध होतील, 22 तारखेला तुमची टेस्ट असेल. त्याच्यानंतर पुढे चौथ्या दिवशी पण बघा, पोलीस भरती व सैन्य भरती 17 तारखेला हॉल तिकीट उपलब्ध होतील, 23 तारखेला तुमची परीक्षा असेल. त्याच्यानंतर शेवटी सुद्धा पोलीस भरती व सैन्य भरतीच 18 तारखेला तुम्हाला ऍडमिट कार्ड उपलब्ध होतील आणि 24 तारखेला तुमची परीक्षा असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचा टाइम टेबल शेड्यूल आलेला आहे. तर अतिशय कमी दिवस तुमच्याकडे आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर जोरात अभ्यासाला तयारी करायची आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.